अडाणी माणूस आहे, समजून घ्या. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकशी होंगी. अजून मी नाही राजीनामा. तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा. मा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी कुठं
विषय असा आहे,
तुम्हाला तुम्ही तुमच्याकडनं मागणी आहे का नाही?
जे मी ज्या वेळेस मी जे मी आतापर्यंत आका आणि आकाच्या आका म्हणत होतो.
तुम्ही धनंजय मुंडेचं नाव वेगवेगळ्या प्रकरणामध्ये घेता.
आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो. आका ह्याच्यात सगळ्यात आहे. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकशी होंगी और चौकशी के बाद जिसका भी नाम आएगा उसका भी आएगा.
जर एवढ्या प्रकरणामध्ये तुम्ही एवढ्या एवढ्या प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडेचं नाव तुम्ही घेता, तुमच्याकडे नक्कीच काहीतरी पुरावे असणार ना?
और नहीं आया नहीं आया तो बहुत अच्छा हुआ. नाही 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 हे बघा, खंडणीच्या बाबतीत सात फुटावर त्यांनी बैठक घेतली हे आज मी जबाबदारीनं सांगतो.
त्यांच्या राजीनाम्यावर तुमची भूमिका काय?
सीडीआर ते तपासतील ना पोलीस, आता यासाठी आहे ना.
पण तुमची भूमिका काय आहे राजीनाम्यावर?
मुंडेच्या तुमची भूमिका काय?
तुम्ही स्पष्टपणे
मी राजीनामा मागितलेला नाही, अजूनही मागितलेला नाही. तो राजीनामा मागायचा का घ्यायचा का नाही ते कोणाच्या हातात आहे? हे चित्रकूट, हे बंगला कोणता आहे? चित्रकूट ना, देवगिरी.
देवगिरी.
चित्रकूट तिकडे आहे उजव्या हाताला. तर हे देवगिरी जे आहे ते रामटेक आहे. हा आता मला नाव माहित नाही राहत, पंचायत होत. अडाणी माणूस आहे, अडाणी माणूस आहे, समजून घ्या.
पण या माणसांनी जगणं हैराण करून ठेवलंय एका मंत्र्याचं.
मी.